कोकणामधनं आपले प्रतिनिधी उमेश बुचडे सध्या आपल्यासोबत आहेत. उमेश, अर्थसंकल्पाकडनं अर्थातच प्रत्येकाला अपेक्षा असतात. कोकणवासियांबद्दल बोलायचं झालं तर कोकणामधनं आज जे लोक अर्थातच या अर्थसंकल्पाकडे डोळे लावून बसलेले आहेत त्यांच्या नेमक्या काय अपेक्षा असणार आहेत, त्यांच्यासमोर नेमके काय मुद्दे असणार आहेत?
अ, निश्चितच गुरु, अ, सिंधुदुर्गामध्ये सध्या आपण पाहिलं की रत्नागिरी असेल, रायगड असेल, अ, त्यानंतर पालघर असेल, ह्या सर्वच जिल्ह्यामध्ये अ, जे अ, जनता आहे, नागरिक आहेत, त्यांनी या अर्थसंकल्पाकडे डोळे लावून बसलेले आहेत. कारण कोकण रेल्वे हा महत्त्वाचा विषय, कोकण रेल्वेचं दुपदरीकरण होण्याची गरज आहे आणि ती अ, झाली तर आपल्या सर्वच अ, जनतेला फायदा होईल. तशाच पद्धतीने अ, कृषीप्रधान अ, जो देश आहे आपला आणि अ, सिंधुदुर्गामध्ये, रत्नागिरीमध्ये आंबा आणि काजू हे प्रामुख्याने पीक घेतलं जातं आणि त्याच्यासाठी काहीतरी भरीव तरतूद करावी अशी जी अपेक्षा आहे ती सिंधुदुर्गवासियांनी. तसंच सिंधुदुर्ग जिल्हा हा पर्यटन जिल्हा आहे आणि पहिला पर्यटन जिल्हा असल्यामुळे पर्यटनाच्या दृष्टिकोनातून कोणतरी ना कोणतरी मोठे प्रकल्प हे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये यावेत आणि ते, अ, ते मार्गी लागावेत अशी, अ, बऱ्याच जणांची अपेक्षा आहे.
हम्म
तसंच व्यापारी वर्गातून देखील, अ, जी, अ, व्यापारी वर्ग म्हणतात की सध्या जी एस टीचा आहे आणि विविध कर आहेत ते, अ, कमी व्हावे, जेणेकरून महागाईचा, अ, जो आहे तो ग्राहकांना, अ, फटका बसणार नाही आणि कुठे ना कुठेतरी सर्वसामान्य लोक हे बाजारामध्ये खरेदीसाठी उतरतील.
बरोबर, त्यामुळे कोकणवासियांच्या अपेक्षांची पूर्तता करणारा हा अर्थसंकल्प असतो का हे आता बघायचं आहे.
आणि